नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचा दिवस शुभ जावो ही श्री चक्रधर चरणी प्रार्थना. तर आज आहे क्रिसमस नाताळ आणि दक्षला स्कूलला जायचे. आत्ता नऊ वाजले सकाळचे, तरी पण अजून उठलेला नाही आहे. चला आपण त्याला उठूया. बघा सकाळचे नऊ वाजले आणि दक्ष अजून झोपलाय. दक्ष उठ ना बेटा, आपल्याला स्कूलला जायचे.
नाही.
बघा तीन तीन ब्लँकेट घेऊन झोपलाय तो. वन टू थ्री, उठा उठा उठा.
नाही.
तुला सँटा बनायचंय ना? इकडे बघ, सँटा बनायचंय ना? उठ मग. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग. असं झोपेत ब्लँकेट घेऊन इकडे बघ. चल चल, जाऊ दे. तुझा ड्रेस देऊन टाकू तुझ्या फ्रेंडला बरं का आपण. तू जात नाही तर जायचंय ना? चला. दक्षची आता सगळी तयारी करून ठेवली मी, पटकन बॅगेत भरायचं आणि जायचंय. पण दक्ष बघा आंघोळ करून आलाय आणि म्हणे थंडी वाजती आणि तसंच बसलाय एकदमच. दक्ष आवरायचंय ना आता पटकन? सँटाचा ड्रेस घालायचा ना? हे बघ मम्मी तुला सँटाचा ड्रेस आणला, किती छान छान है ना. आता पटकन बॅग पॅक करू आपण आणि पटकन ड्रेस घालून जाऊ. दक्षला मी आज ना मुगाची खिचडी दिली आहे. हा बेटा, टिफिन फिनिश करून यायचं, ओके?
ठीक आहे.
हां चला मग पटकन आपण रेडी होऊ. मी दक्षला ना लहानपणापासून हिमालयाचंच बॉडी लोशन लावते, त्याच्याने स्किन सॉफ्ट राहते आणि थंडीमध्ये ना ड्राय पण होत नाही, छान राहते हिमालयाच्या बॉडी लोशनने. आता पटकन आपण दक्षला रेडी करूया.
उठ ना.
हो हळूची ते त्याला खूप थंडी वाजली आहे, पटकन त्याला रेडी करूया. आता आपला दक्ष रेडी झालेला आहे सँटा बनून. काय बोलणार तू, सँटा? ओके.
शेता.
आता कुठे चालला तू?
शाळे.
शाळेत चालला. तुझ्या हातात काय ते बटवा आहे ना सँटाचा? त्याच्यातून सगळ्यांना गिफ्ट द्यायचे असतात बाळा. चॉकलेट घेऊन जा त्याच्यामध्ये, ओके? हां घ्या बॅग घ्या स्कूलची, चला
इथं चॉकलेट खायचं ना?
बाय कर, बाय.
बाय.
बाहेरचं वातावरण बघा, थोडंसं सुद्धा ऊन पडलेलं नाही आहे बाहेर. आता साडेनऊ वाजले सकाळचे, तरी पण ऊन नाही पडलेलं आहे बाहेर. आला आता आमचा दक्ष.
फोटो काढायचे ना? बाय.